दादा, काल खडसेंची सभा झालेली आहे. खडसेंनी असं म्हटलेलं आहे की नेहमी माझ्या घराणेशाहीवर बोललं जातं, माझ्याबद्दल, खडसे परिवाराबद्दलच बोललं जातं
ज्यांचे ज्यांनी घराणेशाहीवर आरोप केले त्यांचे थोबाडे आता बंद झाले, अशी टीका जी आहे ती खडसेंनी केली.
आणि त्यांनीच आता आपल्या घरात पदं दिली आहेत.
असं आहे की खडसे साहेब काय बोलता नाही बोलता याच्यापेक्षा म्हणजे एखादी गोष्ट जर मेरिटच्या आधारावर दिली तर ती गोष्ट आपण एक समजू शकतो. म्हणजे सर्वे आता देवेंद्रजींनी स्वतः सांगितलं की आम्ही सर्वे केलेत, संजू भाऊंची सावकारांची पत्नी म्हणून ही उमेदवारी नाही तर एक आम्ही मेरिटच्या आधारावर निर्णय दिला. आता त्यांच्या काळात तुम्ही पहा की ज्या उमेदवाऱ्या झाल्या होत्या, म्हणजे दूध संघाचं चेअरमन, त्यांचं कुठलं मेरिट नव्हतं तरी झाल्यात. आता ते सगळं सगळ्यांना माहिती आहे. एकदा दोनदा तीनदा तिकीटं दिल्यानंतर बी कापण्यात आली होती. आणि खडसे पुराण तुम्ही कुठेतरी बंद करा. बघा ते काय म्हटले हे काय म्हटले याला काही अर्थ नाही. माणसं निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यांना जर सांगितलं की तुम्ही माणसं निवडून आणा, ते सांगता त्यांनी आता विधान परिषद पदरात पडून घेतली म्हणता का आता आमच्याकडे माणसं नाही. म्हणजे त्यांनी डायरेक्ट ज्याला आपण म्हणतो की राज्याचा नेता मुख्यमंत्री पदाचा दावेदार माणूस म्हणतो की आमच्याकडे माणसं नाही, अशी त्यांची परिस्थिती आहे. ते माणसं कुठे निवडून आणू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ते त्याच्यावर न बोलता आता कुठेतरी वेगळ्या मुद्द्यावर भरकटायचा त्यांचा नेहमीचा हा प्रश्न आहे.